नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर चला, आज मेसमध्ये खूप धावपळ आहे, कारण की दुपारी मला 6 ताटं द्यायची आहेत चिकन दम बिर्याणीची. एक प्रकारची ही ऑर्डरच आलेली आहे आपल्याला. तर मंडळी, बिना तामझाम न करता आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. तर पाठीमागं ना मी एक शॉर्ट व्हिडिओ सोडला होता चॅनलवरती, तेव्हा मला त्याच्याखाली भरपूर कमेंट आल्या होत्या, ताई चिकन दम बिर्याणीची रेसिपी आमच्याबरोबर डिटेलमध्ये शेअर करा. तर चला म्हटलं मेसमध्ये बनवायचीच आहे तर तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी कशी बनवलेली आहे तुम्हाला डिटेलमध्ये समजेल. एकदम सोप्या पद्धतीने आणि मोकळी सुटसुटीत अशी, बिलकुलही चिकट होत नाही, तेवढीच टेस्टी अशी ही चिकन दम बिर्याणी लागते मंडळी. तर चला वेळ न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर इथं मी घेतलेले आहे बासमती राईस. तर हे 1 किलो राईस आहे. आता राईसचं आणि चिकनचं प्रमाण जे आहे एकसारखंच घ्यायचं आहे. 1 किलो राईस घेतलं तर 1 किलो चिकन घ्यायचं, कमी जास्त करायचं नाही, म्हणजे परफेक्ट अशी चिकन दम बिर्याणी बनते. तर इथे मी हे राईस ना स्वच्छ धुवून घेतले 4 ते 5 पाण्याने. आता हे आपल्याला अर्धा तास असेच मुरत ठेवायचे आहेत, म्हणजे भिजत ठेवायचे आहे. तोपर्यंत आपण दुसरी प्रोसेस बघूया. आता इथे मी घेतलेले आहेत खडे मसाले. तर आता हे खडे मसाले बघा, आपण स्टार फूल 2-4 घेतलेले आहेत. इथं दालचिनी घेतलेले आहेत 5-6, दगडफूल घेतले थोडंसं, आणि इथं मी काळी मिरी लवंगा घेतलेले आहेत 10-12 दोन्ही पण, आणि तमालपत्र घेतलेले आहेत. आता आपण राईस शिजायला टाकूया. तर इथे बघा राईसमध्ये मी अर्धे खडे मसाले काढून घेतले तर अर्धे चिकनसाठी ठेवलेले आहेत. 1 चमचा मी इथं मीठ घेतलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर टाकायचं आहे आपल्याला. अर्धा लिंबू पिळलेला आहे आणि पाणी चांगलं खळखळा उकळलेलं आहे. लगेच पटकनी मी याच्यामध्ये बासमती राईस टाकून घेतला. आपण रेस्ट करायला ठेवला होता भिजवून, तो स्वच्छ धुवून, आणि आता याला आपल्याला झाकण देऊन चांगलं शिजवायचं आहे. शिजवायचं म्हणजे ह्या आपल्याला 100%तून 80% शिजवायचं आहे, 20% आपल्याला कच्चाच ठेवायचा आहे. राईस आपला शिजलेला आहे, मोकळा सुटसुटीत असा फटाफट ह्या टोपातून बाहेर काढायचा, पंख्याच्या हवेला ठेवायचा, म्हणजे चिकट होणार नाही बिलकुलही. आता इथे बघा आपण प्युरे घेतलेले आहेत. मी 1 वाटी टमाटरची प्युरी, 1 वाटी मी अद्रक लसूणची पेस्ट, 1 वाटी कांद्याची प्युरी आणि 1 छोटी वाटी पुदिना आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे. आणि हा कांदा जो आहे हा मी फ्राय करायला उभा चिरून घेतलेला आहे पातळ पातळ स्लाइसमध्ये. हे आपल्याला एकदम कुरकुरीत असा फ्राय करायचा आहे. आता ते फ्राय करताना मी दाखवणार नाही आहे कारण की व्हिडिओ मोठा होतो. तर आता इथे बघा मी चिकन घेतलेलं आहे. 1 किलो चिकन स्वच्छ मिठाच्या पाण्याने चांगलं धुवून घेतलेलं आहे. आणि नंतर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे 3 चमचे इतकी अद्रक लसूणची पेस्ट. थोडी जास्त टाकायची म्हणजे आपलं जे चिकन आहे व्यवस्थित आपलं मॅरिनेशन होतं चांगलं मग चिकन. तर मस्त असं लावून घेऊन त्यामध्ये मी आता दही टाकलेलं आहे. तर दही मी एक छोटी वाटी दही भरून टाकलेलं आहे. यात जास्त आंबट दही नाही आहे, कमी आंबट आहे म्हणून मी जास्त टाकलं. तुम्ही थोडं टाकलं तरीही चालेल किंवा लिंबू वापरलं तरीही चालेल. मी दही वापरलेलं आहे इथं. आता व्यवस्थित चिकनला चोळून घेतले अद्रक लसूणची पेस्ट आणि दही. त्यानंतर इथं सुहानाचा चिकन दम बिर्याणीचा मसाला मी घेतलेला आहे. तर हे मी 2 पॅकेट घेतलेले आहेत छोटे छोटे, जे इझिली आपल्याला 25-25 रुपयाला भेटतात ते. तुम्ही एक मोठं वापरलं तरीही चालेल, 1 किलोचं पाकिट भेटतं ते. नंतर थोडंसं दही मला कमी वाटलं म्हणून मी अजून टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून मॅरिनेशन करायला ठेवलं झाकून ते अर्धा तास मी. नंतर इथे बघा अर्धा तासानंतर मी चिकन बनवायला घेतलं. तर जे खडे मसाले घेतले होते ते तेलामध्ये मी टाकून घेतले. 1 वाटी इतकं तेल मी घेतलेलं आहे. जे कांद्याची प्युरी बनवली होती ना त्याचीच हिशोबाने 1 वाटी मी तेल घेतलं. तेल थोडं जास्त घ्यायचं. नंतर त्यामध्ये मी लगेच कांद्याची प्युरी टाकली आणि कांद्याची प्युरी चांगली तळसून घ्यायची. नंतर त्यामध्ये 2 ते 2.5 चमचे मी परत अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट होती ती पण टाकली. व्यवस्थित हे जे मसाले आहेत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर 1 चमचा घरगुती मसाला, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला टाकला. आता हे तेल सेपरेट होईपर्यंत चांगले मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. बिलकुलही आपल्याला कच्चा मसाला ठेवायचा नाही आहे. आता मसाला शिजल्यानंतर शेवटला मी इथं टमाटरची प्युरी टाकलेली आहे. तर पिकलेल्या टमाटरची प्युरी टाकायची आणि मस्त परतून घेतलं. नंतर त्यामध्ये मी मॅरिनेशन केलेलं चिकन टाकलं. आता हे चिकन आणि हे जे मसाले आहेत आपल्याला व्यवस्थित स्लो गॅसवरती चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आणि मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जेवढं चवीनुसार मीठ लागतं चिकनच्या हिशोबाने तेवढं मी टाकून घेतलं. आता हे मिठाचं पाणी चिकनला चांगलं सुटन तर झाकण लावून आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. तर इथं बघा कांदा पण फ्राय करून घेतला आहे एकदम कुरकुरीत असा. आता हा मी साईडला ठेवून देऊया आणि आपलं चिकन जे आहे ते शिजलं का बघूया. तर बघा इथं एकही पाण्याचा थेंब न वापरता मस्त असं चिकनला पाणी सुटलेलं आहे. आणि आपलं चिकन शिजलं का नाही आपण चेक करून बघूया. तर इथे बघा चिकन मस्त असं शिजलेलं आहे. चिकनला जास्त वेळ लागत नाही शिजायला. लगेच स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर बारीक चिरली आणि ती याच्यामध्ये टाकली. मस्त अशी मिक्स करून घेतली चिकनमध्ये. आता हे चिकन आपलं रेडी झालेलं आहे, पण झाकण देऊन थोडंसं आपण याला वाफ देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला दम द्यायला घ्यायचा आहे. तर एक मी टोप घेतलेला आहे जाड बुडाचा पसरट.
त्यामध्ये मी शिजवलेला राईस टाकून घेतलेला आहे. खाली बुडाला पहिला राईसचाच थर द्यायचा, नाहीतर जर तुम्ही चिकनचा दिला तर चिकन खाली लागू शकतो, म्हणून राईसचा थर दिला. त्यावरती चिकन टाकून घ्यायचं सर्वीकडून रशासोबत व्यवस्थित सगळीकडून टाकायचं, म्हणजे जे चिकन आहे ते भातामध्ये चांगलं मुरतं, मग बिर्याणीला पण चांगली टेस्ट येते. तर वरतून परत मी राईस टाकला. असे मी 3 थर देणार आहे. तुम्ही याच्यापेक्षा जास्त देऊ शकता किंवा कमी पण देऊ शकता. आता तुमची टोपाची साईज जेवढी असेल त्या हिशोबाने तुम्ही याच्या बिर्याणीसाठी थर द्यायचे राईसचे. आता राईस टाकून झाल्यानंतर वरून मी फ्राय केलेला कांदा टाकला आहे. तर मंडळी तुम्ही इथं आहे ना कोथिंबीर, पुदिन्याचे पानं पण वापरू शकता. मी नाही वापरले कारण की मुलींना ते आवडत नाही, ते बोलतात तोंडात येतं ते, मग खाताना चांगलं नाही वाटत, म्हणून मी कोथिंबीर आणि पुदिन्याची प्युरी बनवून घेतली होती आणि तीच चिकनमध्ये टाकली, म्हणजे ती खायला पण तेवढं स्वादिष्ट अशी लागते मग. तर बघा मी थर देऊन घेतलेले आहेत आणि वरतून बघा हे लास्टचा आपला शेवटचा थर आहे, तर त्याच्यावरती मी कांदा टाकून घेतला राहिलेला जो, आणि नंतर चिकन टाकून घेतलं. चिकन टाकायला कंजूशी बिलकुलही करायची नाही आहे. वरून परत कांदा टाकून घेतला आणि राईस टाकून घेतला शेवटच्या थराला. आता याच्यावरती आपल्याला ना फूड कलर टाकायचे आहे, तर दुधामध्ये मी हे फूड कलर थोडे थोडे मिक्स करून ठेवले होते. तुम्ही पाण्यामध्ये टाकले तरीही चालेल, पण मी दुधामध्येच टाकले होते. रेड कलर, ग्रीन कलर आणि ऑरेंज कलर हे 3 कलर मी बिर्याणीला वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीने वापरू शकता. आता वरतून मी कांदा टाकला आणि हे दम द्यायला मी 15 ते 20 मिनटं स्लो गॅसवरती ठेवलं होतं. तर 15 ते 20 मिनटं मी झाकण देऊन पॅक ठेवलं होतं. तर इथं बघू शकता आपली बिर्याणी ना एकदम मस्त मोकळी सुटसुटीत तयार झालेली आहे. घरामध्ये घमघमाट सुटलेला आहे बिर्याणीचा, एवढी टेस्टी झालेली आहे. तर मी ताटामध्ये काढून घेतली मंडळी. चिकन ग्रेव्ही, पापड, कोशिंबीर, लिंबू, कांदा हे जर असलं ना बिर्याणीबरोबर, दम बिर्याणीबरोबर, तर बिर्याणी खाण्याची मज्जाच वेगळी असती मंडळी. तर ही बिर्याणी मी आज एकदम सोप्या पद्धतीने मोकळी सुटसुटीत आणि तेवढीच टेस्टी अशी मेसच्या मुलींच्या ताटाला बनवली होती. तर मंडळी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ही बनवून बघा घरी आणि खाल्ल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली होती. तर या बिर्याणी तुम्ही पण खायला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.